नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील सायली म्हणजेच मराठी अभिनेत्री जुई गडकरी हिने नुकतेच मालिकेतून ब्रेक घेतला आहे. कारण जुई ही तिच्या आईसोबत पंढरपूर येथे विठू माऊलीच्या दर्शनासाठी गेली होती. यावेळचे काही सुंदर फोटो जुईने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर केले आहे. त्यासोबतच जुईने कॅप्शनमध्ये म्हटलंय की पहिल्यांदाच पंढरपूरमध्ये जाण्याचा योग आला, तोही अचानक, त्यानेच बोलावलं. शब्दात सांगता येणार नाही असा अनुभव होता तो. लाईन जसजशी पुढे सरकत होती तसतसा गाभारा हळूहळू दिसू लागला.
त्याच्या
पायथ्याशी जाऊन पोहोचलो. मन हलकं झालं, शांत झालं. करण दादा, अभिषेक दादा, साहिल दादा या अनुभवासाठी धन्यवाद, असं जुईने तिच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. तर मंडळी, ठरलं तर मग मालिकेतील जुई गडकरी तुम्हाला आवडते का? नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.